नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधीकधी आपल्याला विचित्र अनुभव येत असतात आणि विचित्र अनुभव म्हणजे सार्वजनिक जीवनात किंवा राजकारणात वावरणारी माणसं जे बोलतात तसं वागत नाहीत किंवा मनात आहे ते बोलत नाहीत. आणि यामध्ये शिरोमणी सर्वोच्च म्हणून जर कोणाला मोजायचं असेल तर ते आपले महाराष्ट्रातले जाणता नेता म्हणून ओळखले जाणारे शरद पवार यांची ओळख आहे. म्हणजे जे करायचं आहे ते शरद पवार कधीच बोलत नाहीत. अशी शेकड्यांनी उदाहरणं देता येतील तुम्हाला की शरद पवार अमुक अमुक बोलले आणि नेमकी उलटी गोष्ट त्यांनी केली. म्हणजे शरद पवार जर म्हणाले की मी पुण्याहून मुंबईकडे निघालो आहे, तर 99% लोक गृहीत धरतात की शरद पवार हे मुंबईहून पुण्याला निघालेत. आणि 1% लोकांच्या मनात पण शंका असते की ते पुण्याहून मुंबईला निघालेले नसतील, कदाचित आणखी कुठे पुण्याहून कोल्हापूर किंवा बेळगावला वगैरे निघाले असतील, पण मुंबईला ना. म्हणजे पवारांनी जर सांगितलं की पुण्याहून मुंबईला चाललो आहे तर जवळजवळ एकही माणूस त्यांच्यावर त्याचा विश्वास ठेवणार नाही, कारण हे गेल्या 40-50 वर्षात पवार साहेबांनी आपली ही ओळख बनवून ठेवली आहे. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, 10 वर्षापूर्वी जेव्हा लोकसभा निवडणुका जवळ आल्या होत्या तेव्हा शरद पवारांची 75 जवळ आली होती, वयाची 75 जवळ आली होती. आणि तेव्हा शरद पवार म्हणाले होते, आता 75 झाली, यापुढे मी निवडणूक लढवणार नाही, असं त्यांनी घोषित करून टाकलं. आणि त्यावेळेला शरद पवार हे बारामतीजवळच्या सातारा, सोलापूर वगैरे मिळून होणाऱ्या माढा या लोकसभा मतदारसंघाचे लोकसभा सदस्य किंवा खासदार होते. पण ही घोषणा केली ज्यावेळेला मोदी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते त्यावेळेला शरद पवारांनी आपण आता यापुढे निवडणूक लढवणार नाही असं म्हटलं आणि विनाविलंब त्यावेळेला आलेल्या राज्यसभा निवडणुकीत उडी घेतली आणि ते राज्यसभेत जाऊन बसले, ते अजून बसलेले आहेत. मला वाटतं आता जवळजवळ त्याला 10 वर्ष होऊन गेली. सांगायचा मुद्दा असा की आपण निवडणुकीत उतरणार नाही याचा अर्थ थेट निवडणुकीत उतरणार नाही, जिथे सामान्य मतदार मतदान करतो त्या निवडणुकीत आपण उतरणार नाही.
असं शरद पवारांनी सांगितलं नव्हतं. तुम्ही जेव्हा निवडणुकीत उतरणार नाही म्हणता तेव्हा शरद पवार हे जर राजकारणी असतील आणि राजकारणातले एक धुरंधर अशी त्यांची ओळख असेल तर कुठल्या तरी जनतेशी संबंधित असलेल्या सत्तापदाची निवडणूक शरद पवार लढणार नाहीत असा अर्थ होतो. आणि त्यामध्ये लोकसभा, विधानसभा, राज्यसभा या सगळ्या निवडणुका येतात, अगदी नगरपालिकेच्या सुद्धा येतात, कारण त्यातून सत्तापद मिळत असतं. पण शरद पवारांनी आत्ता निवडणूक लढवणार नाही असं म्हणून राज्यसभेत जे जाऊन पोचले ते दुसऱ्यांदाही राज्यसभेत आणखीन एकदा गेले. आणि असे शरद पवार काल परवा म्हणाले की आता मी निवडणूक लढवणार नाही असं ठरवलेलं आहे, यापुढे मी निवडणूक लढवणार नाही. अर्थात शरद पवारांसाठी असल्या घोषणा या येता जाता उगाचच किस्सा म्हणून सांगायच्या असतात. 2 मे 2023 म्हणजे आता जवळजवळ आपण समजू शकतो की 10 महिने झाले, आपल्या राजकीय आत्मचरित्राची सुधारित दुसरी आवृत्ती प्रकाशन सोहळा होता, त्यामध्ये सुद्धा शरद पवारांनी अशीच घोषणा केली होती की आता माझ्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन मी बाजूला होतोय, मी सक्रिय राजकारणातून निवृत्त होतोय, मी संस्थात्मक राजकारण बघीन वगैरे वगैरे घोषणा केली. आणि हा जो हल्लकल्लोळ सुरू झाला तेव्हा परत एकदा लोकांच्या आग्रहास्तव आपणच कसे पक्षाचे अध्यक्ष राहायचं याचं एक नाट्य किंवा पथनाट्य म्हणू, कारण तो विषय शेवटी रस्त्यावर सुद्धा आला, असं पथनाट्य शरद पवारांनी घडवून आणलं होतं. आपणच राजीनामा द्यायचा आणि मग आपल्या राजीनाम्यावर विचार करण्यासाठी आपणच 6 लोकांची एक समिती नेमायची आणि मग त्या समितीने विचारपूर्वक निर्णय घेतला म्हणून आपणच त्या पदावर कायम राहतो अशी घोषणा करायची. ही नाटकं शरद पवारांनी नव्याने सुरू केलेली नाहीत. तो त्यांचा काय म्हणतात त्याला आत्मा आहे. काहीतरी गोलमाल बोलायचं किंवा शक्य तेवढं खोटं बोलायचं हा शरद पवारांचा स्वभाव आहे. आणि म्हणूनच आत्ता ज्या लोकसभेच्या निवडणुकीचा गदारोळ चालू आहे त्यामध्ये माढा या मतदारसंघामध्ये जी काही गडबड चालू आहे त्या निमित्ताने बोलताना आपण यापुढे निवडणूक लढवणार नाही अशी शरद पवारांनी घोषणा केल्यावर माझ्या मनात तरी पाल चुकचुकली.
बहुतेकांच्या चूक चुकली असणार, कारण शरद पवारांची स्टाईल आहे, ते नाही म्हणतात तेव्हा हो असतं, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे म्हणतात तसं आहे ते. त्यामुळे आपण निवडणूक लढवणार नाही असं म्हटलंय, याचा अर्थ येणाऱ्या नजीकच्या निवडणुकीत आपण रिंगणात उडी घेणार आहोत याची सुद्धा पवारांनी केलेली ती घोषणा असू शकते. 2004मध्ये ज्यावेळेला शरद पवारांनी आपल्या बारामतीची जागा ही रिकामी केली, 2009मध्ये शरद पवारांनी बारामतीची जागा रिकामी केली आणि आपल्या लाडक्या कन्येला दिली, तेव्हा बाजूचा म्हणून माढा मतदारसंघातून शरद पवार निवडणुकीला उभे राहिले होते. वास्तविक तेव्हा देशभरच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचं रिऑर्गनायझेशन किंवा डिमार्केशन झालं होतं, नव्या आकाराचे मतदारसंघ तयार झाले होते, त्यातून माढा हा नवा मतदारसंघ जन्माला आला होता. त्याच्या आधी सातारचे 2 मतदारसंघ होते, सातारा, कराड वगैरे वगैरे. पण मुद्दा असा की 2009च्या त्या निवडणुकीत शरद पवारांच्या विरोधात महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार उभे होते आणि त्यांना जी काय 1 लाखापेक्षा कमी वगैरे मतं मिळाली मला वाटतं, तरीही त्यांना तेवढी मतं मिळाली तर हा जानकर कोण आहे असा प्रश्न नंतर मला ते खटाव किंवा कुठल्या तरी सभेत शरद पवारांनी समोरच्या श्रोत्यांना विचारला होता की हा कोण आहे माणूस ज्याला इतकी तरी मतं मिळाली, आपल्या विरोधात 60, 70, 80 हजार मतं मिळाली तरी पवार विचलित झालेले होते. आणि आज मी जेव्हा सांगतोय की पवारांनी घोषणा केली की पुढे निवडणूक लढवणार नाही, त्या पत्रकार परिषदेत त्याच महादेव जानकर यांना राष्ट्रवादीतर्फे माढा मतदारसंघ सोडणार का किंवा उमेदवारी देणार का असा प्रश्न विचारला गेला होता. ज्या माणसाला 15 वर्षापूर्वी शरद पवार ओळखत सुद्धा नव्हते, कोण इतकी मतं कशी मिळाली? ही भाषा तांबड्या गांधीने गोंधळ केला. तांबडा गांधी म्हणजे 500 रुपयाची नोट, इथपर्यंत भाषा शरद पवारांनी 2009ला माढा मतदारसंघ जिंकल्यानंतर केली होती. आणि समोर विरोधी उमेदवार कोण होता? महादेव जानकर, ज्याला आता शरद पवार उमेदवारी द्यायला निघालेत. कधी जानकर त्यांच्याकडे उमेदवारी मागतात, कधी शरद पवार त्यांना उमेदवारी देऊ बघतात.
मुद्दा इतकाच की त्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने शरद पवारांनी घोषणा करून टाकली की यापुढे निवडणूक लढवणार नाही, तर त्यांना समोरच्या भुरट्या पत्रकारांनी एकतरी आठवण करून द्यायला पाहिजे होती की हीच घोषणा तुम्ही 10 वर्षापूर्वी केली होती, 2014च्या लोकसभा निवडणुका आल्या तेव्हा, आणि तरीही तुम्ही राज्यसभेची निवडणूक लढवला होतात, तर मग राज्यसभेची निवडणूक होते त्याला निवडणूक म्हणत नाहीत का? भले त्यात आमदारांची मतं घेतली जात असतील, पण मतदान होतं, मतमोजणी होते, मग त्याला निवडणूक म्हणत नाहीत का? ह्याखेरीज डझनावारी लहान मोठ्या संस्थांच्या अध्यक्षपदाची निवडणूक शरद पवारांनी लढवलेली आहे. संस्थांच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही निवडणूक नसते का? पदाचा जो हव्यास आहे शरद पवारांना, त्यातून त्यांचं मन बाहेर पडायला तयार नाही आहे आणि तीच त्यांच्या आयुष्यातली किंवा आज आपण असं म्हणू शकतो की उतार वयातली सगळ्यात मोठी समस्या आहे. मी वारंवार एक संदर्भ देतो की 94 साली निळूभाऊ खाडीलकरांनी नवाकाळच्या अग्रलेखातून शरद पवारांना सूचना केली होती की ती 30 वर्षापूर्वी ज्या वेळेला शरद पवारांचं वय 60च्या पलीकडे सुद्धा गेलं नव्हतं, 60च्या अलीकडे होतं, तेव्हा निळूभाऊ खाडीलकरांनी सांगितलं होतं, अहो भगवद्गीता सांगायची वेळ आली आहे, रासलीला करत कसले बसलाय. ते शरद पवार हे रासलीला म्हणजे खट्याळपणा. वयाची 85-84 वय झाल्यानंतर, वर्ष गेल्यानंतर शरद पवार आजही खट्याळपणा करतात आणि त्यापैकीच हे उत्तर आहे की यापुढे निवडणूक लढवणार नाही. तर कुठली कुठली निवडणूक लढवणार नाही हा कमीत कमी एक प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे होता. किंबहुना शरद पवारांच्या व्याख्येनुसार आणि शब्दकोशानुसार निवडणूक कशाला म्हणतात की ज्या निवडणुकीतून कुठलं तरी पद मिळवायचं असतं त्याला निवडणूक म्हणतात, की घटनेनुसार देशातल्या ज्या वैधानिक संस्था आहेत, लोकसभा, विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद, त्याच्याच निवडणुकांना शरद पवार निवडणूक मानतात का? निवडणुकीची शरद पवारांची व्याख्या काय हे कोणीतरी विचारायला पाहिजे होतं ना. पण समोर सगळे लाळघोटे शेपटे हलवेच बसलेले असतील तर हा प्रश्न उलटा कसा विचारला जाईल? साहेब पुढच्याला ह्याला येऊ देऊ नका असं म्हणतील.
मुद्दा असा आहे मित्रांनो, हे शब्द शरद पवारांच्या तोंडी आलेच कशाला? कोणीही आग्रह धरलेला नाही, कोणीही शरद पवारांना आग्रह धरलेला नाही. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये माढ्यातून शरद पवार उभं राहणार का, तुम्ही उभं राहणार का, हा प्रश्न विचारला गेला. त्याचंही कारण आहे. 2019च्या लोकसभा निवडणुका होणार असताना, 2019च्या लोकसभा निवडणुका होत असताना माढा मतदारसंघातून अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांना उमेदवारी देण्याचा विषय निघाला होता. त्याला पंढरपूर, मंगळवेढा वगैरे त्या भागातल्या लोकांनी कडाडून विरोध केला होता आणि त्यामुळे माढ्यातून जी जागा राष्ट्रवादीच्या बाजूला आहे तिथून विजयसिंह मोहिते पाटील उभे राहणार नव्हते, तर ती जागा कोणाला देणार याची चर्चा चालू होती. त्यातून पार्थ पवार हे नाव पुढे आलं होतं आणि त्यामुळे पार्थ पवारला विरोध होताच. त्याचं नाव मागे घेता घेता पवार म्हणाले होते, नाही नाही हे पवार नाही, ते पवार नाही, उभे आहेत ते पवार, शरद पवारच ती निवडणूक लढवणार, असंही हसत हसत खट्याळपणे शरद पवारांनी सांगितलं होतं. पण अर्थात शरद पवारांनी ती जागा लढवली नाही. पण सांगायचा मुद्दा असा की आपण जर 5, 10, 15 वर्ष आधी निवडणुका लढवणार नाही अशी घोषणा केली आहे, तर वारंवार मन डुचमळतंय का? आणि आज तर पूर्वीसारख्या निवडणुका सोप्या राहिलेल्या नाहीत. निदान शरद पवार, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा शरद पवार ज्या ज्या गटबंधनात असतात त्या गटबंधनासाठी आजकाल निवडणुका सोप्या राहिलेल्या नाहीत. अशा वेळेला खट्याळपणा करायला वाव असतो का मित्रांनो? जो माणूस 50-60 वर्ष गंभीर राजकारणामध्ये काम करतोय त्याने ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये टिंगल टवाळ्या आणि थिल्लरपणा करायला जागा तरी असते का? तो कोण शेळके नावाचा आमदार, त्याला धमकवायचं, शरद पवार म्हणतात मला वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे आणि त्यामुळे जितक्या ठामपणे शरद पवारांनी सांगितलं की यापुढे मी निवडणूक लढवणार नाही, याचा अर्थ मी आत्ताच निवडणूक लढवणार आहे, पुढचं मला माहिती नाही, असाही त्यातून आशय निघू शकतो. कारण ती शरद पवारांची खासियत आहे. ते नाही म्हणतात त्यातच होकार दडलेला असतो, स्वीकार दडलेला असतो, दुजोरा दडलेला असतो. त्यामुळे माढ्यातून काय, तर एक गोष्ट आहे, माढा हा मतदारसंघ गेल्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जिंकून दाखवलेला आहे.
त्यामुळे तिथे निवडणूक लढणं पवारांसाठी आज सोपं नाही आहे. याचं कारण 5-10 वर्षापूर्वी माढा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा पक्ष अखंड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जितका मजबूत होता, संघटित होता, तितका आज राहिलेला नाही. हळूहळू करत पवारांनीच निर्माण केलेले स्थानिक शिलेदार आणि सुभेदार हे आपापल्या परीने शिरजोर झालेले आहेत, आपापल्या अटी घालायला लागलेले आहेत. त्यामुळे जिथून पराभवाची शक्यता आहे अशा ठिकाणी शरद पवार उभे राहत नाहीत. ते मोठ्या अभिमानाने सांगतात, मी 14 निवडणुका लढवल्या, 16 निवडणुका लढवल्या, पण मी कधी पराभूत झालो नाही. हे अभिमानाने सांगणारे जे शरद पवार आहेत ते पराभव होण्याच्या जागी उभे सुद्धा राहत नाहीत ना. गुजरातमधून उठून नरेंद्र मोदी हे वाराणसीमध्ये निवडणूक लढवायला येऊन उभे राहतात, लढवतात. राहुल गांधी सुद्धा अमेठी धोक्यात आहे दिसल्यानंतर वायनाडला जाऊन उभे राहतात, केरळमध्ये दक्षिण टोकाला. शरद पवारांनी अशी कधी हिंमत दाखवली का की बाबा चला उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात कुठेतरी जाऊन आपल्या तळहातावरच्या रेषावर पसरलेला जो महाराष्ट्र आहे तिथून निवडणूक जिंकून दाखवावी, ही हिंमत शरद पवारांनी कधी केली आहे का? नाही केलेली. ती फक्त पत्रकारांच्या चमचेगिरीपुरती गोष्ट आहे. पण असे शरद पवार जेव्हा छाती ठोकपणे सांगतात की यापुढे निवडणूक लढवणार नाही, याचा अर्थ ताबडतोबीने कुठली तरी निवडणूक लढवायची, थेट निवडणूक लढवायची असा विचार शरद पवारांच्या डोक्यात घोटाळतो आहे, हे मान्य करावं लागेल, मान्य करावं लागेल. आणि मग न हरणारी निवडणूक जर शरद पवारांना लढवायची असेल तर त्यासाठी माढा हा मतदारसंघ योग्य वाटत नाही. माढा मतदारसंघ 5 वर्षापूर्वीच राष्ट्रवादीने गमावलेला आहे. दुसरा मतदारसंघ सुरक्षित म्हटलं तर सातारा आहे, पण साताऱ्यामध्ये त्यांनीच स्वतः आधी श्रीनिवास पाटील हे नाव जाहीर केले, कदाचित श्रीनिवास पाटील तिथून माघारसुद्धा घेतील. पण आजच्या क्षणाला सातारा जिंकणंसुद्धा शरद पवारांना खरं वाटत नाही, त्याविषयी त्यांच्या मनात आत्मविश्वास नाही आहे आणि म्हणून सातारा मतदारसंघसुद्धा बाद होतो. मग राहिला पुण्यातलाच शिरूर मतदारसंघ, तिथे साहेबांनी आग्रह धरला तर अमोल कोल्हेसुद्धा माघार घेऊ शकतात आणि थोरल्या साहेबांसाठी शिरूरचा मतदारसंघ मोकळा करून दिला जाऊ शकतो. पण तिथेसुद्धा अगदी थोड्या थोडक्या फरकाने अमोल कोल्हे जिंकलेत आणि त्यामुळे शरद पवारांसाठी तो मतदारसंघसुद्धा सुरक्षित नाही. म्हणजे उरला एकच, तो म्हणजे बारामतीचा मतदारसंघ.
बारामतीमध्ये शरद पवार लोकसभेत निवडून यायचे तेव्हा ते जाऊन अर्ज भरायचे आणि परत बारामतीकडे फिरकायचे नाहीत, तरीही बारामती लोकसभेत शरद पवार सहजगत्या निवडून येत होते. इतका तो सुरक्षित मतदारसंघ होता आणि आजपर्यंत राहिला. पण या वेळेला बारामती हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यासाठी तितका सुरक्षित राहिलेला नाही, कारण बारामतीमधूनच राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लागलेला आहे आणि सुरुंग लावणारा माणूस हाच गेली 10, 15, 20 वर्ष बारामतीचा किल्ला एकट्या हाती सांभाळत होता. खुद्द शरद पवारांना सुद्धा बारामती तालुक्याकडे किंवा लोकसभेच्या मतदारसंघाकडे ढुंकून बघण्याची गरज नव्हती. पण ज्याने तो किल्ला इतके दिवस सांभाळला तो आता स्वयंभू झालेला आहे. तो त्या किल्ल्याचा सुभेदार राहिलेला नाही, त्याने स्वतःलाच त्या किल्ल्यातून स्वराज्य म्हणून घोषित करून घेतलेला आहे. आणि म्हणून बारामतीचा मतदारसंघ जिंकणं पवारांच्या लाडक्या कन्येला अवघड झालंय. अशा वेळेला आपली उरली सुरली प्रतिष्ठा, विश्वासार्हता पणाला लावून बारामती राखून दाखवायचं हे शरद पवारांसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. त्यामुळे अजितला आवरता येत नसेल, अगदी अजितचा सख्खा भाऊ, सख्खा पुतण्या, आपली सख्खी बहीण मैदानात आणून अजित विरुद्ध अजितदादांच्या विरोधात कितीही तोफा डागल्या तरीही वातावरण सुरक्षित होताना दिसत नसेल, तर मग शेवटचा हुकमाचा पत्ता म्हणून शरद पवार स्वतः बारामती लोकसभा मतदारसंघात त्या आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत का? तसं नसतं तर यापुढे मी निवडणूक लढवणार नाही हे शब्द ओठावर आले नसते. आणि म्हणून मी त्या वाक्याचा दिवसभर विचार करतोय की आत्ता अशी कुठली वेळ आली आहे, कोणी शरद पवारांवर सक्ती केली आहे की चला यावेळची लोकसभा निवडणूक लढवा, ना महाविकास आघाडीतून, ना इंडिया अलायन्समधून, ना मित्रपक्ष काँग्रेस किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्याकडून शरद पवारांनी निवडणूक लढवावी असा कुठेही आग्रह झालेला नाही. जसा तो कोल्हापूरच्या शाहू महाराजांना आग्रह करण्यात आला, आणखीन कोण पहलवान चंद्रहार पाटील यांना आग्रह करण्यात आला, जसा तो नाथाभाऊ खडसेंना आग्रह करण्यात आला, तसा शरद पवारांनी निवडणूक लढवावी असा आग्रह कोणीही कुठेही धरलेला नाही. तर मग मी यापुढे निवडणूक लढवणार नाही हे शब्द शरद पवारांच्या ओठावर आलेच कशाला? तर त्याचं कारण असे की मनी वसे ते स्वप्नी दिसे, तसं झालेलं आहे. जे शरद पवारांच्या मनात, अंतर्मनात घोटाळते घुटमळते तेच त्या पत्रकार परिषदेत अनवधानाने बाहेर आलं. विषय माढ्याचा होता, पण शरद पवारांनी तो निवडणुकीकडे नेऊन दिला आणि आपण निवडणूक लढवणार नाही असं म्हटलं. तेव्हा मनात शंका आली की शरद पवार अखेरच्या क्षणी बारामतीतून स्वतःचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता प्रचंड वाढलेली आहे. प्रत्येकाने आपापला विचार करावा. मी तुमच्यासमोर मला जे सुचलं आणि वाटलं ते मांडलेलं आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.